नमस्कार. अनेक शेतकरी प्रतीक्षेत होते ते म्हणजे पिक विमा कधी मिळणार याच्याच. अखेर यासंबंधी सरकारने जी आर काढला आहे. हा जी आर आहे फळबाग पीक विमाबद्दल, म्हणजे ज्यांच्या बागा आहेत किंवा होत्या त्यांना याचा नक्कीच फायदा मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत तर हा जी आर नीट समजून घेणार आहोत. यामध्ये कोणते जिल्हे समाविष्ट केले आहेत ते पाहणार आहोत आणि कोणत्या विमा कंपनीकडून तुम्हाला रक्कम मिळणार आहे हे देखील पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर तुम्हाला पहिल्यांदा जी आर दाखवते. हा जी आर आहे, लक्षात घ्या. पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा योजनेअंतर्गत आंबिया बहार सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानाकरता रक्कम रुपये दोनशे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख अठरा हजार पाचशे पंचावन्न इतकी रक्कम विमा कंपनींना अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. हा जी आर तुम्ही पाहू शकता, तारीख त्याच्यावरती दिली आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच कालचा हा जी आर आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच म्हणजे काल कृषी पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभागाने एक महत्त्वाचा जी आर काढला. या जी आर नुसार दोन हजार तेवीस व चोवीस या वर्षासाठी फळ पीक विमा योजनेअंतर्गत राज्य सरकारने आपला थकीत हिस्सा विमा कंपन्यांना दिला आहे. हा तीच त्याची संपूर्ण माहिती आपण घेणारच आहोत. या रकमेची किंमत दोनशे तीन कोटी अठ्ठ्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये इतकी आहे. हा मोठा टप्पा आहे, त्यामुळे विमा कंपन्यांना आता निधी मिळाला आहे. विमा कंपन्यांकडे निधी आल्यामुळे आता नुकसान भरपाई प्रक्रिया लगेच सुरू होणार आहे. या आठवड्यातच टप्प्याटप्प्याने तुमचे पैसे हे जमा होणार आहेत, त्यामुळे ज्यांच्या फळबागा आहेत त्यांना याचा नक्कीच फायदा मिळणार आहे. आता संपूर्ण जी आर मी वाचत बसत नाही, याच्यातले जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते फक्त तुम्हाला वाचून दाखवते. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपिक योजना राज्यात सन दोन हजार चोवीस पंचवीस व सन पंचवीस सव्वीस या दोन वर्षामध्ये मृग बहार बहारामध्ये आता कोणती कोणती फळ फळबागा तुमच्या आहेत ते एकदा लक्षात घ्या. संत्री, मोसंबी, डाळिंब, चिक्कू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्ष ह्या जर फळबागा तुमच्या असतील तर तुम्हाला याचा फायदा मिळणार आहे. या आठ फळ पिकांसाठी सव्वीस जिल्ह्यांमध्ये महसूल मंडळ हा घटक धरून भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz general insurance company, future general insurance company या कंपन्या ह्याच्यामध्ये समाविष्ट केल्या आहेत. तर तुम्ही या पुढे पाहू शकता हा टेबल, ह्याच्यामध्ये संपूर्ण रक्कम त्यांनी दाखवली आहे, किती कंपन्यांना किती रक्कम दिली आहे हे त्यांनी सविस्तरपणे ह्या टेबलमध्ये सांगितलेलंच आहे. तुम्ही पाहू शकता दुसरा पॉईंट, सदरची रक्कम अंबिया बिहार सन दोन हजार चोवीस पंचवीस वितरित करिता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर इतर हंगामांसाठी असणार नाही, हे लक्षात घ्या.
तर यातला आठवा पॉईंट जो आहे, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला आहे. त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या संकेतस्थळावरती मिळून जाईल. जी आर नुसार सव्वीस जिल्ह्यांचा समावेश केला आहे. त्यामध्ये कोणते जिल्हे समाविष्ट आहेत ते एकदा पहा. अहमदनगर, जळगाव, धुळे, अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नांदेड, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि पुणे या महत्त्वपूर्ण जिल्ह्यांचा समावेश या जी आर मध्ये करण्यात आलेला आहे. तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. जी आर मध्ये मुख्य चार कंपन्यांना ही जबाबदारी सोपवली आहे. त्यामध्ये कोणत्या चार कंपन्या आहेत ते एकदा लक्षात घ्या. पहिली कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी, दुसरी बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्स, तिसरी पश्चिम जनरल इन्शुरन्स, चौथी युनिव्हर्सल सॅम्पो जनरल इन्शुरन्स. या चार कंपन्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यांची जबाबदारी दिली आहे. त्यांचे मॅपिंग कोड आणि राज्य अनुदान रक्कम देखील त्यांना दिलेली आहे. मगाच्या टेबलमध्ये तुम्ही ती रक्कम पाहू शकता. आता या सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस या हंगामासाठी एकूण रुपये दोनशे तीन कोटी आठशे शहाऐंशी लाख अठरा हजार पाचशे पंचावन्न इतकी रक्कम मंजूर केली आहे. विमा कंपन्यांना या जिल्ह्यानुसार सरकारकडून राज्य हिस्सा म्हणून निधी निधी वितरित केला जाणार आहे. उदाहरणार्थ भारतीय कृषी विमा कंपनी किंवा बजाज अलायन्स किंवा पश्चिम जनरल इन्शुरन्स कंपनी ज्या काय आहेत, त्यांनी ज्या कंपनी द्वारे ते विमा देणार आहेत तुम्हाला, त्या कंपन्या त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत. त्यांना किती रक्कम दिलेली आहे ते देखील इथे सांगितलेले आहे, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित. तर हा जी आर होता, महत्त्वपूर्ण जी आर होता आणि तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊन ह्या ह्या जी आरची अजून तुम्हाला माहिती हवी असेल तर तेही घेऊ शकता. तर या जी आरमध्ये जे जे महत्त्वाचे पॉईंट होते ते सगळे पॉईंट मी कव्हर केले आहेत. तुम्हाला सर्व जी आर व्यवस्थित समजावून सांगितलं आहे. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती योजना घरपोचवरतीच तुम्हाला सर्व योजनांची माहिती अगदी घर बसल्या मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अनेक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पुढच्या व्हिडिओसाठी तसेच वेट करत राहा, नक्की तो पुढचा व्हिडिओ लवकरच येईल.